भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय.
काळाचे मनी बैसे दचक तेसी सुग्रीवे दिदली हाक. अठरा पद्मे वानर देख गर्जना करीना उठले पे.
श्री संतांचे या माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. पुण्य पावन पवित्र असणारी ही कोकलेगाव नगरी, पवित्र नगरीमध्ये पवित्र असणाऱ्या मारुतीरायाच्या दरबारात पवित्र असणारी ही रामकथा यथासांग पद्धतीनं चालू आहे. सज्जन हो, मायबापो हो, रामविजय ग्रंथातील हा तेवीस सव्वीसावा अध्याय आणि सव्वीसाव्या अध्यायातली उर्वरितली सेवा. काळाच्याही बरं काय, काळाला सुद्धा त्या ठिकाणी भीती वाटावं किंवा काळ असणारा दचकल अशा प्रकारचे हाक कोण फोडले महाराज? राजा सुग्रीवानं फोडली. एवढा भयानक असणारा आवाज केला आणि मग त्या ठिकाणी सर्वांना असणारा राक्षस लोकांना दसका बसला, असा प्रकार असणारा झालेला आहे. बोला.
बहात्तर कोटी रीस हाके सरिती भरिती आकाश. पृथ्वी डळमळीता गणागेश ग्रीवा खाली सरसावी.
सज्जन हो, मायबापो, बहात्तर कोटी असणारे रीस आहेत मायबापो. रीस म्हणजे अस्वल, आणि मग ते अथांग असणार त्या पृथ्वीवर आहेत बरं काय. आणि त्या रिसेनं हे असणारी माती वगैरे सगळं धूळ असणारी वडू लागली आणि म्हणून असणारं त्या ठिकाणी गिरवा खाली सरसावी म्हणजे हजार मुखाचा शेष मान काढून घ्यायला एवढा दणका असणारा पृथ्वीवर बसलाय आणि तो दणका असणारा त्या शेषाला बसलाय. बोला.
दिग्गजांची बैसली टाळी कर्मपुष्टी तेव्हा थरथरिली. यज्ञ प्रवार पृथ्वी तळी सावरित दनांते.
सज्जनो मायबापो, दिग्गजाची असणारी टाळी बसली बरं काय. त्या दिग्गज पक्षू पक्षांना असणारा त्या ठिकाणी मायबापो बोलता येईना आले. कुर्म प्रष्टी म्हणजे कुर्म अवतार असणारा त्या ठिकाणी पाठ काढून घ्यायचा प्रयत्न करायलाय. एवढं भयानक असणारं मायबापो त्या बहात्तर कोटी छप्पन कोटी अठरा पद्म वानर लोकांचा भुभुकार झाला आणि म्हणून असणारे दचकलेले आहेत.
एकदांची कपिते भुभुकार एकता दचकले निर्जर. धुळीने दिशा दाटल्या समग्र मेरू मंदार कापती.
सज्जनो मायबापो, एकदा सगळ्या लोकांना अठरा पद्म छप्पन कोटी बहात्तर कोटी एवढ्या लोकांना भुभुकार केल्यामुळं आकाशामध्ये असणारा दणका उठला आवाजांचा आणि धूळ उठली. आका आकाश ब्रह्मांड असणारा धुळीनं मळून गेलंय, असा प्रकार असणारा त्या ठिकाणचा झालेला आहे. बोला.
वीस कोटी वानर घेऊन लंकेवरी धावला सुषेण.
वा.
जेवी वानर चक्रावरी पंचानन गर्जत धावे निशंक.
सज्जनो मायबापो, वीस कोटी राक्षस वानरगण घेतलं आणि सुषेण वैद्यराज असणारा तिथं लंकेवर गेलेला आहे महाराज. अशा प्रकारचं असणारं त्या ठिकाणी झालेलं आहे. बोला.
सकळ पापासी राम नाम जैसे जाळुनी करी भस्म तैसा तो वानरोत्तम अंजनी तळे धावितला.
सज्जन मायबापो, सर्व पापाचा नाश करणारा नाम म्हणजे नाम आहे. नामाचं कीर्तन साबधन पै सोपे आणि जळतील पापे जन्मांतरीची. नामामध्ये एवढी ताकद आहे महाराज. आणि म्हणून त्या प्रकारचं व अंजनी हृदय रत्न, अंजनी मातेचा मुलगा म्हणजे हनुमंतराया आणि मारुतीराया धावले बर काय.
सकळ वानरेसी सेनापती नीळ धावितली सीमरगती धुळीने लोपला गबहस्ती वाटे कल्पांत मांडला.
सज्जनो मायबापो, सर्व वानराचा सेनापती म्हणजे नीळ नावाचा वानर आहे महाराज. आणि त्यानं असणार समीर गती, समीर म्हणजे वारं, वाऱ्याच्या वेगानं असणारं धाव घेतलेला आहे. आणि त्या ठिकाणी धुळीने सूर्य असणारा झाकलाय बरं काय. एवढे लोक असणारे धाव घेऊ लागलेत. बोला.
झाला एकाची हाहाकार गजबजिले लंका नगर वेळा सांडुनी नदेश्वर बुडवू पायी उर्विते.
वा. सज्जनो मायबापो, एकच हाहाकार झाला आणि म्हणून असणार त्या ठिकाणी मायबापो वेळ सांडून असणारा नंदिकेश्वर त्यानं सुद्धा तिथून पळ काढायचा अवस्था झालेली आहे. बोला.
उदकावरी तुंबिनी फळ तैसे डळमळले भूमंडळ वरी आसुडती निराळ भगने भडभडा रिचवती.
वा वा वा. सज्जनो मायबापो, उदकावरी तुम्मीनी फळ. मामा पाण्यावर दुधग पोहते बघा, दुधग्याची लाट आलं की ते चढ उतार चढ उतार करते, तशा प्रकारची अवस्था झाली मायबापो. हो, अजून काय होते बोला.
मेरू ऐसे लंकेचे हुडे वरी रचिले शस्त्रांचे झुंबाडे प्रळय विजुनेची पाडे नग्न शस्त्रे झळकती.
सज्जनो मायबापो, मेरू असल्यासारखे त्या ठिकाणी लंकेचे हुडे होते, वरी असणारे शास्त्रांचे झुंबाडे बसलेले होते महाराज, आणि ते असणारे विजेप्रमाणे चमकू लागलेले होते. बोला.
लंका दुर्वावरी सत्वर बळे चढती प्रताप शूर केसी धरुणी रचनी चर आसोडुनी खाली पाडिती.
सज्जनो मायबापो, लंकेच्या दुर्गावर असणारे राक्षस लोक चढत होते आणि मग वानर लोक तिथं जाऊन काय करत होते माय, त्याचे केस धरून खाली पाडून आपटून त्याला मारत होते. असा प्रकार असणारा वानर लोकांना केलेला आहे. बोला.
उल्हाट यंत्रांचे भंडी मार कोट्यान कोटी करीती असुर भिंडी माळा शस्त्रे अपार राक्षस करुणी भिरकाविती.
सज्जनो मायबापो, उलाट यंत्राचा असणारा त्या ठिकाणी बडीमार होऊ लागला बरं काय. कोलाट यंत्र असणार मायबापो, कोट्यान कोटी असुर असुरांचे असणारे ढग पडू लागले मेलेले, असा प्रकार असणारा झालेला आहे. आणि वानर लोक असणार मारू लागलेले आहे.
कोट्यान कोटी पर्वत थोर एकदाच ठोकीती वानर वरिले यंत्रे होती चूर रचनेचरा सहित पे.
सज्जनो मायबाप हो, कोट्यान कोटी असणारे पर्वत वानर लोक टाकत होते बरं काय, आणि टाकल्यामुळं वर काय जे असणार त्या मजल्यावर होतं ते चक चरणा चकणाचूर होत होता, राक्षस लोक असणारे मरत होते. एवढं सामर्थ्य या वानर लोक येत होतं महाराज, आणि ते राम कार्य करत होते. बघा मायबापो, आता एखादा दिवस जर आम्हाला थोडस उशीर झाला तर आम्हाला आळस येते मायबापो, पण त्या वानर लोकांना आळस आहे का? अजिबात नाही महाराज. बोला
दुर्गावरुनी राक्षस पाही वानर झोडिती शस्त्र घाई.
बरं.
दुर्ग परिगते समयी राक्षस प्रेतानी बुजियेले.
सज्जनो मायबापो, दुर्गावरून राक्षस पाही, वरून बघायला महाराज वानर लोक झोडपत निघालेले आहेत आणि मोठमोठ्या पर्वताने राक्षसाला भुजून टाकाले. अशा प्रकारचं कार्य होत आहे आणि ते राक्षस असणारा बघत आहे. बोला.
पुच्छ दोरा कार टाकुनी असुरांचे ग्रीवेस गोवुनी एकदांच पाडिती आसुडुनी खंदका माझी प्रेतवत.
सज्जनो मायबापो, पुच्छ दोराकडून, कारण दो शेपटीनं पाठवायचं दोऱ्यासारखं बर्र शेपटी जायचं आणि त्या अनेक राक्षस लोकांच्या गळ्याला मिठी मारायचं, पक्का आवळायचं आणि मोठ्या भारी खड्ड्यामध्ये टाकून वरून रट्टे द्यायचं. अशा प्रकारचं कार्य होत होतं. बोला.
एक अकस्मात वानर उडोनी राक्षसास पायी धरुनी गरगरा भिरकाविती गगनी आटोपनी धरणी मारिती.
सज्जनो मायबापो, हा युद्धाचा प्रसंग आहे. काही वानर लोक पळत जात होते, राक्षसाच्या पायाला धरत होते, गर्र फिरवीत होते आणि झोपले त्याच्यावर टाकत होते. काय मामा? नाही, मोठं खडक बघून असणार त्या खडकावर आपटीत होते. आपटीलं की मग म्हणलं की जाग्यावर प्राण जात होता. बोला.
एक राक्षसांची पोटे फोडिती एक चरण करण सासिके तोडिती एक प्रेत उचलोनी मागुती भिरकाविती लंकेत.
सज्जनो मायबापो, एक राक्षसाचे पोट फोडत होता, काही राक्षसाचे चरण आणि नासिक असणार तोडत होता, काही जणांचं असणार प्रेत उचलून त्या लंकेमध्ये भिरकावत होता. अशा प्रकारचं कार्य हे वानर लोक करू लागले असं असणार झालेलं आहे. बोला.
आटले बहुत रजनीचर गोपुरावरी दशकंदर विलोकित दिशा अंबर तो वानरमय दिसतसे.
सज्जनो मायबापो, एक गो सगळे रजनीचर असणारे त्या ठिकाणी बरेच काही आटले आणि गोपुरावर असणारा चौदा चौ चौदाव्या माडीवर कोण होतं तर ते रजनीचर म्हणजे राजा रावण होता वर काय. आणि त्यानं वरून असणारं बघितलंय आणि बघितल्यावर राजा रावणाला काय झालंय ऐका महाराज.
स्वसेनासी दशकंदर मने काय पाहता निगा बाहेर आटोनी समस्त वानर माजवा समरभूमी वेंगे.
बोला. आणि सो सैन्यासी दशकंदर, दहा तोंडाचा रावण म्हणाले, ओय अरे काय बघायला म्हणले, वानर लोक आपल्या बुरुजावर येत आहेत, आपल्या लंकेवर येत आहेत, सगळेजण बाहेर निघा आणि एक एक कोण वानर लोकांना झोडपा, अशा प्रकारचा आज्ञा केलेली आहे. बोला.
चतुरंग दळसागर निघे लंकेतून बाहेर, कोट्यान कोटी असुर पाहिजे पुढे तळपती.
वा. सज्जनो मायबापो, मालकाची आज्ञा झाल्यावर राजा बोलेन दळ हले, आणि म्हणून असणारे चतुरंग दळ तयार झालं. कोट्यान कोटी असणारे राक्षसे आले आणि येऊन काय केले बोला महाराज.
पर्वता समान रचनीचर विक्राळ तोंडे भाळी शेंदूर, बाबर झोती धाडा शुभ्र जीवा रक्त लळळीत.
वा. सज्जन मायबापो, परम पर्वतासारखे रजनीचर होते, राक्षस होते बर काय. आणि विक्राळ तोंडे भाळी शेंदूर, तोंड कसं होतं, अकराळ विक्राळ होतं महाराज. कपाळाला शेंदूर लावलेले होतं, बाबर झोटी मोकळ्या होत्या, बाबर झोटी म्हणजे केस बरं काय. अशा प्रकारचे हे राक्षस लोक होते. आणि काय केलेत महाराज बोला.
खंदिरागार लखलखीत तैसे नेत्र त्यांचे आरक्त, मद्यपाने झाले मस्त शस्त्रे घेऊनी तुळती.
वा वा. सज्जन मायबापो, त्याचे डोळे असणारे खदिरांगार, खैऱ्याच्या इंगळ्यासारखे डोळे लालबुंद होते. कोणाचे होते महाराज? राक्षस लोकांचे बरं काय. आणि मग मध्ये प्राशन झाले मंद मैंदवर, मध्ये प्राशन केलेले होते, दारू पिलेले होते. आणि दारू पिल्यावर काही सुधारते काय मामा? काही सुधारणार. मांस खालाय, दारू पिलाय, उन्मत झालाय बरं काय. तशा प्रकारचे हे राक्षस होते. आताही अशा प्रकारचे राक्षस काही नाहीत काय महाराज? मांस भक्षण करणे, दारू पिणे, याला काय माणूस म्हणावं का? म्हणता येणार नाही मायबापो. बोला माऊली बोला.
सुरांचे शिरे रेखुनी ब्रिदे बांधिली चरणी, यमदुष्टा झळकती जगनी आवेशे करुनी गर्जती.
सज्जनो मायबापो, देव लोकायला मारून असणार त्या ठिकाणी बिद्र त्याच्या पायाला बांधले बरं काय. येम द्रष्टा झळकती जगणी, अशा प्रकारची अवस्था आणि आवेश करून गरजू लागले. अजून काय केलेत पुढच्या वेळेत महाराज?
ओढण असिलता शक्ती शूळ तोमर घेऊनी हाती, गदा परिग चक्रे झळकती दंडी पिंजारीती चामरे.
बरं. सज्जन मायबापो, ओढंग हसिलता गदा शूळ तोमर घेऊन हातामध्ये गदा परीक चक्र झळकती, अशा प्रकारचे हे वस्तू आहेत. दंडी पिंजारती चामरे बरं का, शस्त्र अस्त्र घेतले आणि युद्धाला निघालेले आहेत महाराज. बोला.
वानराचे करुण पुतळे रुतळ चरणी घातले, हाका देती परम बळे कदांची सर्वही.
वानराचे पुतळे तयार केले, गदा भारा चक्क घेऊन धावत आले आणि धावत येऊन त्या ठिकाणी गर्जना करायला येतात. गर्जना करत काय केलेत महाराज बोला.
धनानत उर्वी मंडळ म्हणती देवानो धावा सकळ, तुमच्या रामसहित दळ रंगारंगी ग्रासिले.
बर. आणि सज्जनो माबापो दणानत असणार उर्मी मंडळ म्हणती देवानो धावा सकळ, तुमच्या रास भरीत दळ रणांगणी ग्रासील. तुमच्या सगळ्या रामा सगट बर काय रणांगणामध्ये सगळं दळ गिळून टाकाल, अशा प्रकारचं गर्जना करू लागलेले आहे.
तया पाठी अश्वभार नाना जातीचे मनोहर, वरी बैसले राऊत असुर शीलता घेऊन या.
बर. सज्जनो मायबापो त्याच्या पाठी घोड्याचा भार होता आणि हातात असणारा अशिलता वगैरे शस्त्र अस्त्र घेऊन ते राक्षस लोक असणारे येऊ लागलेले आहेत. बोला.
तया पाठी गजभार ऐरावती समान थोर, वरी शूळ घेऊन बैसले असुर ध्वजी अंबर भेदिती.
बर. सज्जनो मायबापो घोड्याच्या पाठीमागे हत्तीचं दळ आहे आणि वरी असणार त्या ठिकाणी मायबापो ऐरावत सारखे हत्ती आणि शूळ घेऊन त्या हत्तीवर बसलेले हे राक्षस लोक आणि त्या ठिकाणी येऊ लागलेले आहेत. बोला.
तया पाठीसी चालिले रथ रत्न जडित चाके झळकत, तुरंग जुंपिले चपळ बहुत गगन चुंबित ध्वज बहु.
सज्जनो मायबापो त्या हत्तीच्या पाठीमागे रत्न जडित असणारे त्या ठिकाणी रथ होते आणि तुरंग असणारे म्हणजे चार चार असणारे घोडे त्या रथाला होते आणि ते रत्न जडित असणारे ते समोर येऊ लागलेले आहेत. बोला.
संग्राम संकेत भेरी असुर ठेंकिला ते अवसरी, रणतुरे आणि मोहरी ते ते धडकती विशाळ.
वा. सज्जनो मायबापो असुर लोक असणारे त्या ठिकाणी संग्राम संकेत भेरी बर काय वाद्य वाजवलं आणि रणतुरे वाजू लागले आणि तिथं विशाळ असणारं वाद्य वाजत वाजत गाजत निघाले ते युद्ध कराया. हे की नाही? आता तिथं गेल्यावर किती वापस येतात आणि किती तिथं जातात काही सांगता येईना महाराज. बोला.
वैरियाची आणि स्वदळे एकवटली दोन्ही दळे, एकची घनचक्र मांडिले नांदे कोंदले अंबर.
सज्जनो मायबापो आकाश त्या सुवळाचल पर्वताच्या बाजूला असणारे सगळे दोन्ही असणारे वैरी एकत्र आले आणि घनचक्र तुंबळ मांडलं बरं काय घनघोर असणारं युद्ध व्हायले, कोणी कोणाला दिसणं आले महाराज. बोला.
जय यशस्वी अयोध्या नृपवर म्हणून धावती वानर वीर, वृक्ष घाये रचनी चर झोडूनी समरी पाडिती.
वा वा वा. सज्जनो मायबापो रामचंद्र प्रभूचं सैन्य काय करत होतं माय? जय यशस्वी अयोध्यानाथ रघुवीर अविद्येचा पती म्हणजे रामचंद्र प्रभू, त्या भगवंताचं नाव घेतले आणि म्हणून धावती वानर वीर, बरं काय, वृक्षे घाये रजनीचर फोडूनी सागरी फेकती. बरं का, अशा प्रकारचं भगवंताच्या नामाचा जय जयकार करायचं आणि त्याला मारायचं आणि सागरात फेकून टाकायचं. बोला.
क्रतावंत धावती वानर टाकीती पर्वत पाषाण पार.
वा.
असुरांचे अस्थि पंजर चूर होती लागता.
सज्जन मायबापो, वानेर लोक कृतांतवत धावू लागले बरं काय, आणि असुर लोकांचा ध्येय असणारा छिन्न भिन्न करू लागले. अस्थि पंजर, अस्थि एकीकडे हाड एकीकडे काढू लागले. एवढं भयानक वानर लोक युद्ध करालेत महाराज. बोला.
उठावले राक्षस बळे तोडूनी कपींची शिर कमळे. की उसळती नारिळे कोट्याना कोटी आकाशी.
सज्जनो मायबापो, राक्षस काय तिथं बसाय आलेत काय, त्याने सुद्धा त्याच प्रकारचं युद्ध करायलेत, त्याने सुद्धा वानर लोकांना मारायलेत मायबापो. हे घनघोर असणार दोन्ही पार्टीतलं युद्ध आहे. बोला.
जैसी इक्षु दंडाची खंडे तैसी करंचरांची दुखंडे. एकदाच पडती प्रचंडे असुर हस्ते करुनिया.
सज्जनो मायबापो, इक्षुदंड म्हणजे ऊस. बघा मायबापो, पहिलं बासष्ट हजार नावाचा एक ऊस होता, त्याला जर आपण मांडीवर मारल्या तर ते त्याचे दोन तुकडे होत होते बरं काय. तशा प्रकारचं असणारे हे राक्षस लोक वानरेचे दोन दोन तुकडे करू लागले. ता एवढं सामर्थ्य त्याच्यात सुद्धा होतं माय. ते काही रिकाम्या हाताने जात होते काय? जात नव्हते महाराज. मरतावळी काही काही लोक गुन्हानं मरणार आहे की नाही, त्यांना म्हणते तुलाही घेऊन जातो ना संघ म्हणते. तशा प्रकारची अवस्था महाराज. बोला.
खेटकाड असुर दडती कुंत शक्तीने बळे खोचिती. वानरा विदारुण पाडिती ठाई ठाई असंख्य.
सज्जनो मायबापो, ढालीच्या आडवा असणारा हसूर धरू लागले आणि कुत शक्तीनं असणारं त्या ठिकाणी खोचून मारू लागले आणि म्हणून असणारं वानर लोक त्या ठिकाणी मरू लागलेले आहेत. बोला.
अकस्मात कपी धावती काळीजे राक्षसांची काढीती. प्रेते तेथे पडली किती नवे गणती कोणाचे.
अकस्मात असणारं वानर लोक कपी धावू लागले आणि काळीने राक्षसांचं काढते बरं काय, काजळ काढू लागले बरं काय काळी. अशा प्रकारचं किती एक प्रेत असणारे राक्षस लोकांचे तिथं पडत होते असं या ठिकाणी सांगू लागलेलं आहे. बोला.
आवेशे कपी शिळा टाकीती असुरांचे मुखावरी आदळती. रक्ते बडबडा उसळती मस्तके उडती तडतडा.
सज्जनो मायबापो, अवश्य करून शिळा म्हणजे मोठमोठे दगड टाकत होते आणि ते या राक्षस लोकांचं मुख फोडत होते बरं काय, आणि मग रक्त भंबाळ निघत होतं. अशा प्रकारची अवस्था राक्षस लोकांची झालेली आहे. बोला.
उधर्व पंथे शिरे उडती स्वर्ग पंथा भेदित जाती.
वा.
नाशिवंत म्हणून उतरती सीतापती पहावया.
ऊर्ध्व पंथ असणारं शिर वडत होतं, स्वर्गपंथामध्ये त्या ठिकाणी स्वर्गपंथ भेदत जात होता आणि नाशिवंत देह जाणार सकळ अशा प्रकारचं म्हणून ते शिर असणार खाली येऊन रामाचं दर्शन घेत होतं. असा उद्धार असणारा त्या राक्षस लोकांचा होत होता. बोला.
समरभूमीसी धडे नाचती दोन्ही हस्ते टाळी वाजविती. आम्हासी येथे आहे गती नृत्य करती म्हणूनिया.
सज्जनो मायबाप ते मेलेले असणारे वर समरांगणी असणारं नृत्य करू लागले. का? कारण आमचा उद्धार झालाय, आम्हाला असणाऱ्या कपीच्या हातून मुक्ती मिळाली, अशा प्रकारचा विचार करत होते महाराज. बोला.
रणी भ्याड जे तया प्रती तुटली शिरे गदगदा हसती.
वा.
आम्ही पावलो मोक्ष गती तुम्हास नाही हो सर्वता.
आणि रणांगणाच्या ठिकाणी ते जे काही शिरं तुटले तर ते आकाश मार्गामध्ये गदगदा हसू लागले. का हसू लागले? तर त्याच्या मनामध्ये असं वाटायला की आम्ही आम्हाला मोक्ष प्राप्ती मिळाली. बरं काय, कारण कपी हे रामाचे भक्त आहेत आणि रामाच्या भक्ताच्या हातून मरण येणं म्हणजे आमचं भाग्य आहे, अशा प्रकारचं असणारं बोलू लागलेले आहेत. बोला.
असो वानर वीर प्रचंड तो गजभार लोटले उदंड. कपी ओढुनी शून्य दंड आकाश पंथे भोवंडिती.
सज्जनो मायबाप असं असणार ते वानरवीर पंचन प्रचंड असणार गज भार असणार त्या ठिकाणी लोटले उदंड, मग कपी ओढून सुद्धा दंड आकाश पंथे भोवती म्हणजे जे काय हत्तीवर आले ता ते लोक असणार मायबाप हो तिथं येऊन असणार वानर लोकांना धरू लागले आणि आकाश पंथाने टाकू लागले. अशा प्रकारचं असणार झालेलं आहे महाराज. रा भगवान की जय.